नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे चौधरवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा थाटात गटपास झालेले आहेत. तर सर्जाच्या गाडीवर विठ्ठल नाना का नव्हते बसले आणि आज बसणार आहेत की नाही हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, गट क्रमांक 3 मध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि कारुंडे चिक्याची गाडी आपल्याला पलताना दिसली. सुट्टा निकाल घेतला, गाडीवर ड्रायव्हर होते छोटा ड्रायव्हर कोरालेकर आणि आपला रुसम दशम हिंदकेसरी बकासूर आणि विराटची गाडी गट क्रमांक 15 मध्ये पलताना दिसली. सुट्टा निकाल घेतला कडेने, त्या गाडीवर देखील ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोरालेकर. तर बरीच चर्चा रंगली, विठ्ठल नाना गाडीवर का नाही दिसले सर्जात. तर भावांनो, मैदानामध्ये विठ्ठल नाना उशिरा पोहोचले, त्यामुळे सेमीफायनलला 100% सर्जाच्या गाडीवर आपल्याला दिसणार आहेत विठ्ठल नाना आणि सर्जाचं समीकरण नेहमीच असणार आहे. आज फक्त मैदानात उशिरा पोचल्यामुळे गटाला दिसले नाही, पण सेमीला सर्जा आणि कारुंडी चिक्याच्या गाडीवर विठ्ठल नाना 100% दिसणार आहे आणि बकासूरच्या गाडीवर असतील छोट्या ड्रायव्हर कोलारेकर. नक्कीच दोन्ही टॉप जोडे आहेत. दोन्ही गाड्यांनी सुट्टा गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. दोघांनाही सेमीसाठी शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.